CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोंदिया पोलिसांची मोठी कारवाई, वीस लाखांचा गांजा व रोकड जप्त, आरोपी फरार. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी मौजा कामठा येथे मोठी कारवाई करत गांजा बाळगणाऱ्या आरोपीच्या घरातून सुमारे वीस लाख बारा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस कारवाई दरम्यान आरोपी उमेश उर्फ करण हरिश्चंद अग्रवाल, वय पंचवीस वर्ष, राहणार कामठा हा पोलिसांची चाहूल लागताच घटनास्थळावरून फरार झाला. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस अधीक्षक माननीय श्री गोरख भामरे व अप्पर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही धाड टाकली. आरोपीच्या घरझडतीवेळी लोखंडी अलमारीत एका निळ्या स्कूल बॅगमध्ये सहाशे ग्रॅम गांजा किंमत बारा हजार रुपये आणि त्याच बॅगमध्ये पाचशे रुपयांच्या चार हजारांच्या नोटा एकूण वीस लाख रुपये आढळून आले. कारवाई दरम्यान आरोपीची आई ललिता अग्रवाल हजर होती. तिच्याकडून चौकशी केली असता तिने संबंधित बाबत अनभिज्ञता व्यक्त केली. तथापि मिळालेला मुद्देमाल अवैधरित्या साठवण साठवण्यात आल्याचे स्पष्ट झाल्याने रितसर पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस ठाणे रावणवाडी येथे एन डी पी एस कायदा कलम आठ क वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद सैंदाणे करीत आहेत. दरम्यान फरार आरोपी उमेश अग्रवाल याचा भाऊ घनश्याम अग्रवाल आणि वडील स्वर्गीय हरिश्चंद्र अग्रवाल यांच्या विरोधात दोन हजार एकवीसमध्येही एकाहत्तर किलो गांजासह गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण कुटुंब गांजाच्या अवैध व्यवसायात गुंतले आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी बांदकर, पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैंदाणे व त्यांच्या पथकाने पार पाडली. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल ढोलवार, उपसंपादक, गोंदिया जिल्हा.